नमस्कार, मी सविता संधान. <clears throat> कल्पना करा की सकाळी उठल्यानंतर तुमचं मन शांत आहे, शरीर हलकं आहे, चेहऱ्यावर एक सुंदरसं स्मित हास्य आहे, कुठली घाई नाही, कुठला ताण नाही, कुठला दडपण नाही. एका नवीन दिवसाची एक सुंदर सुरुवात. हो, ही जादू घडवते योगाभ्यास. दररोज फक्त 10 मिनिट योगाभ्यास केल्याने हार्मोन्स संतुलित होतात, रक्ताभिसरण सुधारते आणि ताणतणाव आपोआप कमी होतात. शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि मन स्थिर होते. तुम्ही रोज बराच वेळ मोबाईलवर घालवतात, तर 10 मिनिट योगासाठी देणं अवघड आहे का? तर चला तर मग छोट्या छोट्या पावलांनी सुरुवात करूया. आधी काही आसनं, थोडीशी श्वसन प्रक्रिया आणि आपले जीवन सुंदर निरोगी बनवूया. धन्यवाद.